कुठले आहेत गोरे? पहा मित्रांनो, आज लोहा बैल बाजार तीस डिसेंबरच्या भाग दोनला सुरुवात करत आहे. छोट्या ह्याच्यामध्ये हात गोरे. द- वय किती आहे याचे?
वय दीड दीड वर्ष.
दीड दीड वर्षाचे छोटे वास राहत, सारंगीचे हात. काय किंमत सांगितली याची?
याची किंमत सांगा पंचेचाळीस.
पंचेचाळीस हजार रुपये सांगायला. जरा जास्त व्हायली किंमत भैया, कमी जास्त करून देऊत म्हणाले.
आल्यावर काय कमी जास्त करू.
बघा मित्रांनो, कोणाला घ्यायचे असेल तर, वासर घेण्याचे असेल तर. बर,
आवताला रिंगीला सगळ्या चालूत भेटा कामाला.
चालू आहे तो करतो.
रेंगीला लावलेले आहेत म्हणून खात्री द्यायला तर मित्रांनो पहा. मोबाईल नंबर सांग.
चौऱ्याऐंशी एकोणसाठ त्र्याहत्तर बासष्ट पंच्याऐंशी.
चौऱ्याऐंशी चौऱ्याऐंशी एकोणसाठ त्र्याहत्तर बासष्ट पंच्याऐंशी. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर कमी रमी होतील की. पहा मित्रांनो, त्यांनी व्हिडिओ केलेला आहे, रेंगीला चालवलेला. आता काय दिसत नाही गेलं माती तुमच्या दिसत नाही गेलं, मोबाईलवर दाखवालेत, पण बघा दिसलं तर बघा तुम्ही सगळेजण. अं, चालते. दादा कुठला आहे जोड?
धावरीचा आहे.
धावरीच्या हात. पहा मित्रांनो, दाताला आदत.
दाताला आदत आहे.
वय काय आहे?
वय दोन दोन वर्ष.
दोन दोन वर्षाचे. कशाला लावलेत? गाडी गिडीला, वकराला, फिरकराला?
हा, गाडीला लावले, गाडीला वखरला लावले.
गाडीला वकराला लावलेली खात्री झाली. पाहून घ्या मित्रांनो, पाया गेला कशात समान उंचीचे हात वासर.
हा, याचे पंच्याऐंशी.
काय किंमत सांगितली? पंच्याऐंशी हजार रुपये सांगालेत. पहा मित्रांनो, मध्यम राशीमध्ये हाता अवदातमध्ये बघून घ्या.
हा हा
लांब सडक हात शरीर बांधायला. हे हरण्याचे काय सांगितले? हरण्या तांबड्याचे पंच्याहत्तर सांगाले.
हरण्याचे पंच्याहत्तर.
थोडं बामण्या काही हात काय जरा नाकाड्या.
हा, जरा हात बांधले.
हा, गांजरे म्हणतात, गांजरे बामणे हात.
हा, गांजरे गांजरे.
पहा मित्रांनो, किंमत लय व्हायली की मामा मग यायची किंमत लय व्हायली.
हा, देऊच कमी रमी आल्यावर.
बर बर बर. धावरीचे दोन जोडे हाता कमी रमी करून देऊत म्हणाले. मोबाईल नंबर सांगा.
सत्त्याण्णव चौसष्ट चौतीस त्र्याहत्तर चौऱ्याण्णव.
सत्त्याण्णव चौसष्ट चौतीस त्र्याहत्तर चौऱ्याण्णव. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर कमी रमी होतील की?
हो हो, कमी रमी देऊ देऊ.
बर बर. ते पलीकडा जांभळा
ते त्याचा आहे.
नाही, आपला नाव आहे काय?
हा आपला.
आता कुठला आहे जोड?
हा, रेसनगाव रेसनगाव.
कुठे येते?
ते लोहा तालुक्यात.
पहा मित्रांनो, देवणी जातीमध्ये जोड आहे, रिसनगावचं लोहा तालुक्याच्या. दाताला कशा दादा?
चार तास.
चार दात. कामाला
कामाला लावून घ्यायचे.
कोण्या कोण्या कामाला लावलेत?
कोणचंही काम लावा तुम्ही.
पाहून घ्या, पाया गेला मित्रांनो, कोण्या कामाची खात्री द्यायला. चार दात. उमाट्या चलत नसतील? उमाट्या उबाट्याची पायट्या सगळी कोण्या कामाची खात्री.
सगळेच.
मारा बसा घुरा बारा बट्टा सगळी खात्री.
आमच्या आमच्या
बर बर. हे कोणाचं? बघून घ्या, पाठीमागून दाखवलं मित्रांनो जोड. पुट्या गिट्यात बघून घ्या, उंचीला मापाला सारखा असलेला जोड आहे. एक जरा लहान मोठा आहे काय, खालीवर उभं राहिलं वाटाले. बघून घ्या मित्रांनो, पाठीमागून जोड. किंमत काय मिळेल? दीड लाख रुपये सांगायला.
मोबाईल नंबर सांगा.
शहाण्णव सत्तावन्न एकाहत्तर नव्वद ब्याण्णव.
शहाण्णव सत्तावन्न एकाहत्तर नव्वद ब्याण्णव. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर कमी जास्त होतील की? हा काय जोड रिसनगावच्या लाल कंधारमध्ये पहा मित्रांनो, मध्यम उंचीला असलेले जनावर. दाताला कशात? दोन दोन दात हात रंगा भाशिंगाला सारखे असले, उंचीला सारखे असलेले जोडात. गोम बट्टा भवरा काहीच नाही, पाया मिळाला एकदम चांगल्या जनावर पाहून घ्या मित्रांनो.
नाही म्हण ना पण.
दादा काय किंमत सांगितली?
एक पाच.
एक लाख पाच हजार सांगायला. बरं बरं. कामाला कोण्या कोण्या लावलेत अलीकडे? हा
आम्हाला कोणाला चले गाडीला वखराला पायला.
गाडी वखर नांगर कोण्या कामाला खात्री देणार. बरं बरं. फुल गॅरंटीच्या जनावर पाहून घ्या मित्रांनो. पाठीमागून पुट्ट्या गिट्याला, मागच्या पायाला, समोरच्या पायाला बघून घ्या. एकदम चांगल्या क्वालिटीत दिसू लागले जनावर. हा बळीराजा बळीराजा. मोबाईल नंबर सांगा.
पंचावन्न एकसष्ट सव्वीस साठ चाळीस.
पंच्याण्णव एकसष्ट सव्वीस साठ साठ चाळीस. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर कमी रमी होतील की? थांबा एक मिनिट. कोणता दिला दादा?
मांडा
हा ठोक.
गवळा बांडा पन्नास हजार रुपयाला दिला.
पन्नास हजार रुपये दिला.
हे ठोक द्या. हर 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 महादेव.
हर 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 हर
हा तर टेळकीला दिलाय गोरा. कोण्या गावचा आहे?
हे उमरा गोविंद तंडा.
उमऱ्याचा आहे, टेळकीला दिलाय. घेणारे मालक. ए काका केवढ्याला घेतला?
एकावन्न हजार पाचशे.
एकावन्न हजार पाचशेला खरेदी केला गोरा. कामाची फुल गॅरंटी. पैसा त्यावर कसा आहे सांग.
पैशाचे व्यवहार, कामाची गॅरंटी फुल.
हा
उभा राहून लावून घेणे. उद्या सकाळी बारा वाजता पैसे घेणे.
ठीक आहे. आता हजार रुपये बयाना दिलाय.
हजार रुपये बयाना दिले.
ठीक आहे ठीक. पहा मित्रांनो, आज लोहा बैल बाजारचा टॉप क्वालिटीचा जोड आहे. दादा काय किंमत सांगितली? दोन लाख वीस हजार रुपये सांगायले. तर बघून घ्या, पाया घ्या कशा. दाताला काय? सहा दात. हात पाठीमागून दाखवतो मित्रांनो, बघून घ्या. कोणता गावल्या? बहादऱ्याच्या हातात जोडून उभा करा द्यायला. लोहा तालुक्याच्या बहादऱ्याच्या हात पहा मित्रांनो. कामाला मामा कोण्या कोण्या कामाला?
नंबर एक. नांगराला, वखराला, कोळप्याला.
बर, कामाची फुल गॅरंटी. बर, पाठीमागून बघा मित्रांनो, पुट्ट्या गिट्यात कशा जनावर. हाळीकड्या टाईपचा जोड आहे. मामा यायला एक बार हाळीला न्या आता. हा बर, मोबाईल नंबर सांगा. सत्तर तीस सहासष्ट पन्नास बहात्तर. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर कमी रमी होतील की? किंमत सांगितली साठ हजार.
साठ.
कोण्या गावचा आहे?
पोलीसवाडीचा.
बरं, दाताला कसं आहे?
दाताला सहा.
सहा दात आहे. साठ हजार रुपये किंमत सांगायली. कामाला कोण्या आहे कामाला?
लावून घ्यायचं.
मारा बशा घुरा बारा बट्टा सगळी खात्री.
मोबाईल नंबर सांग.
त्र्याण्णव पंचवीस सत्तर बावन्न ब्याण्णव.
त्र्याण्णव पंचवीस सत्तर बावन्न ब्याण्णव. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर कमी रमी होतील की? हा, देसाल जमून. चलो याला फिर पुढे वर.
हे दोरी देऊन येतो व्यापारी दोन्ही उमरेवाले.
गोरा
कारतळ कारतळा कारतळा
मारतळा कारतळ्याचा आहे. काय किंमत सांगितली?
सत्तर हजार.
पाहून घ्या मित्रांनो, एकदम टॉप क्वालिटीचा गोर आहे. सत्तर हजार रुपये किंमत सांगायली. दाताला अवधत कामाला लावलाय.
आदत आहे. हो, चालू आहे.
रंगा भाशिंगाला शिंगाला एकदम चांगला आहे जनावर. फक्त डोळ्यावर इथं चांदणी आलेली आहे ह्याच्या, जे आहे ते रिअल फॅक्ट. पाहून घ्या भुज बिजला कसा आहे, खांदा गिंदा एकदम पाठीमागून पहा मित्रांनो. पाया गेला समोरच्या मागच्या ढोपरा गिपराला बघून घ्या. गोम भवरा बट्टा कुठंच काहीच नाही.
काहीच नाही, लय गरीब आहे.
हो. कारतळा म्हणले काय? कुठे येते कारतळा?
हो, कारतळा, तालुका कंधार, जिल्हा नांदेड.
तालुका कंधार, जिल्हा नांदेड. मोबाईल नंबर सांगा.
अठ्ठ्याण्णव चौतीस
अठ्ठ्याण्णव चौतीस सहासष्ट अठ्ठ्याण्णव चौतीस सहासष्ट छत्तीस सत्तेचाळीस.
छत्तीस सत्तेचाळीस.
चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर कमी रमी होतील की? बरं बरं, पाहून घ्या मित्रांनो. पाया जरा कोणा कोणा कामाला लावलाय?
हो, नांगराला लावले आपण, कुटणीला लावले, पेरले.
दात दाखवा.
हो, काही दात बघा.
पाहून घ्या मित्रांनो, दाता गीताला अवदतच आहे. आता सांज सोडली दाताला, महिनाभरात लागेल दाताला.
हो, लागेल.
सांज सोडली दाताला. बघून घ्या मित्रांनो. वड पुडी वड भया बुजार आहे जरा. टॉप क्वालिटीचा गोरा आहे मित्रांनो. कोणा जर घ्यायचा असेल तर आपण चॅनलच्या माध्यमातून.